नमस्कार मित्रांनो, मी हर्षद मोरे आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि आत्ता आपण आहोत बारी गावामध्ये. बारी हे गाव तुम्हा सर्वांना माहिती आहे की कुठल्या ट्रेकचा बेस विलेज आहे, ते म्हणजे की कळसूबाई. आणि आज आपल्यासोबत आहेत सर्व भावंड. सो हा ट्रेक असणार आहे फक्त कझन स्पेशल्स. सो आम्ही खूप धमाल करणार आहोत आणि एकेकाची ओळख करून मी देतो, पण थोड्या वेळाने, आत्ता नाही. अरे थांब थांब, इथपर्यंत कसे आलोय बघ. पहिलं तर घरातनं आम्ही रिक्षा पकडली स्टेशनसाठी आणि स्टेशनला येऊन आम्ही भेटलो आपल्या भावाला. भावाला भूक लागलेली आणि इथे हिच्याच गुंदीमध्ये होती बाई, फोन बघत होती, कोणाशी बोलत तिला माहिती. पुढे येऊन आम्ही स्टेशनला तिकीट काढली. तिकीट काढते ते हिला काय मध्ये मध्ये होत तर काय माहिती, हिला तिकीट काढायची होती. कशी बशी आम्ही तिकीट काढायला शिकवलं तिला आणि शेवटी तिकीट काढून आम्ही ट्रेनमध्ये बसलो आणि आमचा पुढचा प्रवास चालू केला. ट्रेनमध्ये बसून पण आम्हाला काही शांत बसवत नाही, मग आम्ही गेलो बाहेर, दरवाजावरती उभं राहायला, जरा फ्लेक्स वगैरे केलं, नाटकी केली, जरा शायनिंग वगैरे मारली. पण तिथे पण ह्यांना यायचंच आहे, काय करणार, नुसतं मध्ये मध्ये करायची सवय. तरी घाबरत होती तरी पण यायचं आहे. आणि हा भाऊ काय, भाऊला राहवत नाही भाई, कझन ट्रीपासून तिच्याशीच बोलायला जाम घाई. अरे काय बोलायचं, शेवटी जाऊ दे, बसलो आणि आपल्या भाईनी चॉकलेट आणलेलं. सो त्याच्यात पण हिला ना बदाम खायचं, बदाम पहिले दिल टूटे आशिक आहे, फिर भी बदाम खाणं आहे, पण ते निघतच नाही, काय करणार. कसं बसं तोडत होती, पण शेवटी बाजूला तोडून तो बदाम बाहेर काढला आणि खाल्लं. असो, स्टेशनला पोचलो आणि या भाऊशी खेळत होतो, पण खेळता खेळता काय माहिती त्याच्या आईला काय झालं, तिने आम्हाला बघून लगेच माझ्याजवळ आली, बोलतो काय करतो रे ए ए. शेवटी तिला पण असं जरासं पुरवायला आणि निघालो. आपला वेंडर आलेला, गाडीत बसलो आणि मग तिकडनं डायरेक्ट आपण थेट बेस विलेजला, जो की आपला बारी गाव होतं. सो तिथून आपण आपला ट्रेक चालू करणार होतो आणि ही होती आमची जर्नी. काय बोल ना परत, आता बोल ना.
हे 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 हे
वादळ वा.
ही काठी घ्यायला पाहिजे असे ट्रॅकिंग करताना.
हा
म्हणते नीट हा काठी येते बघा.
खाली बघ.
आणि काळज काळीजच लईच हे बाबा लगेच
अरे इकडे जमला
दमलो ना रे बुवा.
तर फायनली
नाही मग आता कसं
आता गरमच होत नाही बघ.
आता आपण त्या गावाच्या राऊंड मारून ह्या साईडनी वरती आलो.
मला मम्मीची सवय लागली.
प्रत्येक ठिकाणी ॲरो दिले आहेत कसं जायचं वगैरे. सो तो रूट फॉलो करून तुम्ही येऊ शकता.
सोनू, कसं वाटतंय?
ताईला मला नाव ठेवताय, चला.
थांब जरा, इथली माती घेऊन जाऊ.
तू जशी काही जाम चढतेस.
मग बघ इथं काय आहे?
याला घे होती. आता आता टेकायला लागली खाली.
हे पकड रे.
घे घे,
ए भाई, आरामात ये. चल.
चल चल चल, मीच चल.
तू कोण
हे दमली.
ए, तिला हे नको.
I can do it.
हे तर फायनली आता आपण मोस्टली, अरे यांचं आता काय चाललंय,
हाफ म्हणू शकतो, half half half.
हा म्हणजे चाळीस पर्सेंट तरी ट्रेक पूर्ण केलाय आणि
आणि ते माझा जीव गेलाय.
वा वा वा.
तिची हालतच घाण झाली.
तरी पण I can do it. Light मारू वरती लाईट.
नुसती I can do it करते,
I don't know.
पण पण I don't know तिलाच माहिती कशी ती चढते.
पण हा रात्रीचा व्ह्यू खूप एन्जॉय करण्यासारखा माहिती
पण तुम्हाला दिसेल की नाही ते माहित नाही, पण मी तुम्हाला दाखवतोच.
लाईट मारू वरती.
काय बोलू,
का? <laughs> अतिशय भयानक.
लाजला लाजला, तिच्याशी बोलायला लाजत नाही बाई.
पोरगा लाजलेला आहे.
ती अशी वेगळी आहे ना.
तो विषय आहे रे भाई. रस्ता खूप खतरनाक आहे मित्रांनो.
आता अतिशय वेगळा असा अति- अतिशय अवघड बोलू शकता तुम्ही, असा रस्ता आपल्याला पार करायचा आहे. बघूच.
आणि
बघूच.
सोनूची हालत खूप घाण झालेली आहे.
पण मी थकलेली नाहीये.
चल चल,
फक्त उद्या पाय असे दुखणार आहेत आणि हळूहळू करून चांदोबा लांब चाललाय.
मला दम लागते पण मी थकली नाहीये. काय आलं?
सफोकेशन.
चुकी केली, चुकी केली.
<laughs> चुकी गेली.
You can do it.
मी अजूनही बोलते मी चढणार आहे.
हा प्लॅन होता ह्याच बाईचा.
माझाच आणि मीच बोलते. चेहऱ्यावरती लाईट येते जरा, रिंग लाईट.
फायनली आता आपण जो स्पॉट दाखवला तिथनं अजून वरती आलो आणि इथनं सीड्या चालू झाल्यात. त्या आता कुठपर्यंत आहेत त्या माहिती नाही, जिथे संपतील तिथे मी तुम्हाला सांगेल. आणि कसं वाटतं, हा आपला छोटा भाऊ सेकंड म्हणजे कुणाल नंतर ह्याचा नंबर लागतो. सो कसं वाटतं
वेदांत
आणि मजा आली. ट्रॅक करायला तर मजा येतेच, पण कलावंती म्हणजे मजाच मजा आहे.
खराब कळसूबाई.
कलावंतीच नाही कळसूबाई. <laughs> परत परत परत.
तर फायनली आता आपण तिथनं वरती आलो आणि स्टीलची सीडी जिथनं बघितली तुम्ही ती हीच सीडी. आणि इथनं वरती येऊन आपल्याला काही नजारा अशा प्रकारे दिसतो. समोरच्या साईडला नाशिक दिसतो आणि ह्या साईडला नवघर दिसतो. सो इथनं नजारा खूप छान दिसतो. आणि जर तुम्ही वरती येत असाल तर काही असे माणसं असतात जे अशा प्रकारचे घाण करतात आणि इथे टाकून जातात. सो कृपया करून तुम्ही कुठेही कुठल्याही गडावरती जात असाल तर अशी घाण करून टाकू नका. जर तुम्ही बॅग वगैरे आणत, आणत असाल तर मग ती तुमच्या बॅगेत टाकून घेऊन जात जा, तो इकडे तिकडे टाकू नका. ही होती सेकंड सीडी. आणि सोनू
खूप कठीण आहे, मस्करीचा भाग नाहीये.
आता जरा हालत त्यांची घाण व्हायला लागले, पण चढते. सोनू कसं वाटतंय?
गारगार वाटतंय.
हा थंडी पण वाजते.
फटी जा रही है लेकिन चढ़ना है.
इधर देख के बोल फिर.
मराठी ब्लॉग आहे.
मराठीत बोल, मराठीत, मराठी ब्लॉग आहे.
फाटते पण चढायचं.
Yes you can do it.
म्हणते ते ती कुठे थांबली नाही.
काय तर फायनली आता आपण आलोय तिसरी सीडी पण वरती चढून आणि
मी पण आहे मागे. हे मी पण
मॅडम चढलेले आहेत.
कॉंग्रॅच्युलेशन.
ओ
खरंच खरंच खरंच, कारण तो तीन दोन तीन तासाचा रस्ता, दोन तीन तासाचा रस्ता
करणं पडतं आणि तर ती नसती चढली अजून
मी पण
सोडून
आम्हाला.
चढलोय. अजूनही कुठे थांबलेली नाहीये मी. हा तिथं पडलीस गप्पा बस.
ढापा टाकल्यात, पण अजून कुठेतरी थांबलेलं नाहीये.
आणि सर्वात भारी सीन असा झाला की हाच पडला भाई.
द स्पायडरमॅन झाला होता,
जे की त्याला तीन जणांनी पकडलंय
हा
द स्पायडरमॅन झाला होता.
ह्याने पण पकडलं, ह्याने तर पायच पकडलेला
आणि मी शर्ट.
पाण्याची
आणि मी वरती जाऊन खेचलेला.
मी धरलेली त्याची बॅग.
फायनली आता आपण आलोय, ऑलमोस्ट डन आहे, वरती पोचलोय. आणि हाय तर हालत घाण होते, खूप खूप दिवसांनी ट्रेक करतोय, सो हालत थोडी घाण होते, पण स्टील पोचलोय, कंप्लीट केलेलं आहे. आणि इथना हार्डली पाच मिनटाचा ट्रेक असेल. सो <laughs> ही फक्त एवढंच बोलते.
पेशंट घेऊन चालू
ए सनीवा कैसन लगन?
लागे तुमचं की लगन.
लगन लगन
काय वाटायला लागलंय तुला?
आता कसं वाटतंय?
डोंगर डोंगर
छान आहे रे, छान आहे, छान.
कसं वाटतं डोंगर? दगा देतोय का तुला सारखा?
नाही पण डोंगराने खरंच खूप कलाटणी घातली माहितीये का? असं वाटतं की जवळच आहे, पण तो अजून पुढे निघून जातो यार. चुकीचं आहे.
स्कॅम होणार.
भावा, हीच तर खासियत आहे सह्याद्रीची.
स्कॅम होतं आपल्यासोबत मित्रा,
बस का, सह्याद्री काय हे आता समजायला लागलं मला. मजा येते.
स्कॅम होतं यार, स्कॅम.
स्कॅम नाही होते भावा. ये कधी अंधारबन पण दाखव तुला कसं आहे.
जाऊ जाऊ जाऊ. यावर्षी प्लॅन तर केलं, सगळेच करायचं,
यावर्षी आमचा प्लॅन आहे की
सगळं
जेवढे ट्रेक करता येतील इन इयर, ह्या इयरमध्ये जेवढे ट्रेक करता येतील तेवढे आम्ही करणार आहोत.
हे सगळं करायचा प्रयत्न करू. प्र- प्रत्येक मंथमध्ये
आणि पहिली स्टार्टिंग केली आहे ह्या इयरची कलसुबाईवरना.
या इयरचे सर्वात सगळ्यात उंच शिखर,
हा गाण्या बोलते कलावंतीवरना.
काही असो, खाऊन चढा.
हा, आणि
सगळ्यात उंच शिखर.
माझा शॉट राहिला.
सोबत पाण्याची बॉटली ठेवा भावांनो.
अरे भाई, माझा शॉट राहिला.
अरे या या दोन मिनटं थांबा, मॅडम येतात खात खात.
आमच्या मॅडम येतात.
बोल, you can do it,
लडके आगे जीते, चला.
you can do it.
Mountain Dew नाही आता.
I can do it.
तर फायनली आता आपण पोचलोय महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखरावरती, जे की आहे आपला भाऊ सांग.
कळसुबाई. आणि शेवटी आम्ही रीच केलं तिथे. येणं खूप कठीण होतं,
शेवटी भाई चढली आहे, कशी ना कशी चढली,
शेवटी चढलो, करून दाखवलं.
पण we can do it.
लहान लहान पोरं सुद्धा म्हणजे
एक छोटी पोरगी होती, ती पण चढ होती, जी आता आम्हाला वरती आल्यावरती भेटली नाही, आता तिच्याशी बोलायचं होतं. आणि जसं आपण आता
आमच्या ग्रुप मधला छोटा ज्याची हा जो एक वेळा स्पायडरमॅन सुद्धा बनला होता,
छोटा चेतन, छोटा चेतन.
आहा, घसरलेला,
पण त्याने करून दाखवलं.
आणि आत्ता आपण महाराष्ट्रातलं उंच शिखरावरती आहे, पण आपल्या ह्या साईडला महाराष्ट्रातील सर्वात डेंजरस ट्रेक म्हणजे ए एम के.
ते गारवा खूप छान आहे.
सो तो ह्या साईडला आहे. आणि रत्नाबाईचा खो जो किल्ला हे आहे, डोंगर आहे, तो ह्या साईडला. सो तुम्हाला बेसिकली कळसुबाईची माहि माहिती माहितीच आहे, तरी पण मी एकदा रिटर्न सांगतो, जे की आहे तीन बहिणींची, त्यातली सर्वात मोठी बहीण म्हणजे कळसूबाई. आणि हा व्हिडिओ आता आपण इथे संपवणार आहोत. सो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
नेक्स्ट व्हिडिओ.